नोटाला आपले अमूल्य मत देऊन आपले मत वाया घालवू नका, कारण नोटा मताचा विचार मत मोजणीत केला जात नाही. जर 100 लोकांनी मतदान केले असेल आणि 99 लोकांनी नोटाला मतदान केले आणि एक मत जर एका उमेदवाराला मिळाले असेल तर तो विजयी होतो, तरी आपले अमूल्य मत वाया घालवू नका. मतदान हा केवळ अधिकार नाही, ती एक जबाबदारी आहे. लोकांचे सरकार, लोकांद्वारे आणि लोकांसाठी ही कल्पना तेव्हाच खरी ठरते जेव्हा संपूर्ण देश निवडणूक प्रक्रियेत सहभागी होतो. एखाद्या विशिष्ट राजकीय पक्षाला मतदान करणे ही निवड असू शकते, परंतु मतदान न करणे ही निवड नाही, हे आपले स्वतःचे आणि भावी पिढ्यांचे कर्तव्य आहे. तुमचे मत हा तुमचा आवाज आहे आणि तो नेहमीपेक्षा जास्त महत्त्वाचा आहे.